नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्र्यांनी शब्द पाळला, नमोचा सातवा हप्ता दुपारी 2 वाजता जमा होणार. पहा संपूर्ण बातमी. मित्रांनो, आनंदाची बातमी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सुखद धक्का आज दिलेला आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता कधी जमा होणार हा वारंवार प्रश्न शेतकरी बांधव कमेंटमध्ये विचारत होते. मात्र आज त्याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मिळालं आहे.
मित्रांनो, महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय सोयीस्कर आणि कामाची योजना अंमलात आणली होती, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजना. मित्रांनो, ही योजना केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. यात शेतकऱ्यांना प्रत्येक 4 महिन्याला 2000 रुपये दिले जातात, जे की वार्षिक 6000 रुपये होतात. मित्रांनो, राज्यातील 93 लाख शेतकरी मित्रांना आतापर्यंत तब्बल 6 हप्ते वितरित केले आहेत, म्हणजेच जमा केले आहेत. अशातच 5 ऑगस्ट 2025 रोजी केंद्र सरकारनं देखील 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची ओढ लागली होती. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते आज दुपारी 2 वाजता शासनाच्या अधिकृत अकाउंटवर वितरित होणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 2 ते 5 सप्टेंबरपर्यंत जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.